संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या वतीने मी Mohan Salekar आपल्याशी संवाद साधतोय. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान गेली एकवीस वर्ष नैतिक शिक्षणाच्या क्षेत्रात प्रचार आणि प्रसाराचं काम करते. शाळांच्या सहकार्याने आपण हा उपक्रम चालवतो. हा उपक्रम इयत्ता चौथी ते आठवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. प्रत्येक इयत्तेसाठी आपण स्वतंत्र गोष्टींचं पुस्तक तयार केलं आहे आणि त्या पुस्तकातल्या गोष्टी शालेय विद्यार्थ्यांनी स्वतः अभ्यासाव्यात किंवा शाळेतल्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आठवड्यातून एकदा त्यांना या गोष्टी सांगण्याची काही व्यवस्था करावी. आपण दुसराही प्रयत्न असा केलेला आहे की या सगळ्या गोष्टी संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या यूट्यूब चॅनेलवर विनामूल्य सर्व व्हिडिओज उपलब्ध आहेत. आपल्याला जर ई पुस्तकं हवी असली तर संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या ॲपवर सुद्धा ही सगळी उपलब्ध आहे. आपल्याला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी कोणत्याही प्रकारचं आपल्याला शुल्क द्यायचं नाही. विनामूल्य हा उपक्रम आपण शा आपल्या शाळेत राबवू शकता. आपल्याला करायचं एवढंच की सोबत आम्ही आपल्याला माहितीपत्राची एक लिंक पाठवत आहोत आणि त्या लिंकसोबत एक साधा सफेद रंगाचा फॉर्म आहे. त्या फॉर्ममध्ये आपल्या शाळेची माहिती, इयत्तेच्या विद्यार्थ्यांची संख्या लिहून तो आम्हाला मेल करावा किंवा आमच्या व्हॉट्सॲपवर आपण तो पाठवावा. आमचा ईमेल I D आहे संस्कृती संवर्धन at the rate Gmail dot com. आमचा मोबाईल क्रमांक आहे nine eight six nine four zero six eight one one. आपण आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसह या उपक्रमात सहभागी व्हावं. हा उपक्रम मराठी, इंग्रजी, हिंदी आणि गुजराती अशा चार भाषांमध्ये आहे. आपण यात सहभागी व्हावं आणि संस्काराचं बीजारोपण करण्याचा जो प्रयत्न संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान करत आहे त्या प्रयत्नांना बळ द्यावं. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.